आज आपण जन्माष्टमीसाठी खास एकदम झटपट होणारे, मस्त चवीचे आणि बरेच दिवस टिकणारे सुदामा लाडू किंवा गोविंद लाडू करणार आहोत. लाडू चवीला खूपच छान लागतात, करायला एकदम सोपे आहेत. सुदाम्याने आपल्या मित्रासाठी म्हणजे श्रीकृष्णासाठी पोहे भेट दिले होते, म्हणूनच जन्माष्टमीला हे पोह्यांचे लाडू करतात. हाय, मी अस्मिता, masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हे लाडू करण्यासाठी एका जाड बुडाच्या कढईमध्ये मी एक चमचाभर साजूक तूप घातलेलं आहे. तुपामध्ये आपल्याला एक कपभर जाड पोहे भाजून घ्यायचे आहेत. पोहे अगदी फार वेळ भाजायचे नाही आहेत, थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत म्हणजे साधारण तीन चार मिनिट आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि पोह्यांचा किंचित रंग बदलेपर्यंत पोहे आपण भाजून घेऊया. तर साधारण तीन चार मिनिट पोहे मी भाजून घेतलेले आहे. पोह्यांचा हळूहळू रंग बदलायला लागलेला आहे. हाताने थोडेसे पोहे घेऊन असे चुरल्यावर अगदी व्यवस्थित चुरले जात आहेत. इथे पोहे आपले अगदी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. एका मोठ्या ताटामध्ये या सगळ्या भाजलेल्या गोष्टी आपण काढून घेऊया. पोहे भाजून झाल्यावर त्याच कढईत मी आता अर्धी वाटी शेंगदाणे घेते आहे. शेंगदाणेही आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि शेंगदाण्यांच्या सालांना थोडेसे काळसर डाग येईपर्यंत शेंगदाणे आपण भाजून घेऊया. शेंगदाणे इथे तडतडायला लागलेले आहेत. शेंगदाण्यांच्या सालांना काळसर डाग आलेले आहेत. इथे आपले शेंगदाणेही भाजून झालेले आहेत. शेंगदाणेही आपण ताटात काढून घेऊया. आता याच कढईत मी अर्धी वाटी फुटाणे घेते आहे. फुटाण्याच्या ऐवजी तुम्ही भाजलेलं डाळवंही घेऊ शकता. आता हे फुटाणे भाजलेले असतात, त्यामुळे आपल्याला खूप भाजायची गरज नाहीये. साधारण एखाद मिनिट मी थोडेसे गरम करून घेते. फुटाणे इथे मी एखाद मिनिट भाजून घेतलेले आहेत. फुटाणेही आपण ताटात काढून घेऊया. आणि याच कढईत मी आता पाव वाटी तीळ घेते आहे. मी इथे गावरान तीळ घेतलेले आहेत, पण त्याऐवजी तुम्ही पॉलिशचे तीळही घेऊ शकता. साधारण एखाद मिनिट तीळ भाजल्यावर यामध्येच मी आता एक चमचाभर खसखस घालते आहे. खसखस भाजायला अगदी थोडा वेळ लागतो, तीळही अगदी पटकन भाजले जातात, त्यामुळे दोन्ही गोष्टी मी एकाच वेळेला भाजून घेतलेल्या आहेत. कढई गरम आहे त्यामुळे तीळ आणि खसखस अगदी पटकन भाजले जातात. तर तीळ आणि खसखस इथे तडतडायला लागलेला आहे. या दोन्ही गोष्टी अगदी व्यवस्थित भाजल्या गेलेल्या आहेत. आता हेही मी ताटामध्ये काढून घेते. याच कढईत मी आता अर्धी वाटी सुकं खोबरं भाजून घेते. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे, कारण कढई अगदी व्यवस्थित तापलेली आहे, त्यामुळे खोबरं लगेच लाल होतं. त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवून किंवा खूप अगदी कढई तापली असेल तर गॅस बंद करून खोबरं भाजून घेतलं तरी चालू शकतं. खोबरंही आपल्याला खूप लाल होऊ द्यायचं नाही आहे, थोडासा किंचित गुलाबीचा रंग आला की खोबरं काढून घ्यायचं आहे. तर इथे खोबऱ्याचाही रंग बदललेला आहे. गॅसची फ्लेम बंद करते आणि आता आपण खोबरंही ताटात काढून घेऊया. तर लाडूसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण अगदी व्यवस्थित भाजून घेतलेल्या आहेत. आपण हे थोडा वेळ गार होऊ देऊया.
तर मिक्सरमधून फिरवण्याइतपत हे गार झालेलं आहे. सुरुवातीला पोहे आणि खोबरं मी मिक्सरमधून थोडं फिरवून घेते आणि मग बाकीच्या गोष्टी फिरवून घेते. तुम्ही हे बघितलं का, या लाडूसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी नेहमीच आपल्या घरात उपलब्ध असतात, त्यामुळे फक्त जन्माष्टमीला न करता इतर वेळेस कधीही लाडू आपण अगदी पटकन करू शकतो. आणि आत्ता हे जे मी प्रमाण घेतलं आहे अगदी तुम्ही तेच प्रमाण घेतलं पाहिजे असंही गरजेचं नाही आहे. तुम्ही यात थोडं पोह्याचं प्रमाण वाढवू शकता, शेंगदाण्याचं प्रमाण वाढवू शकता किंवा तुम्हाला एखाद गोष्टी यामध्ये नसतील घालायच्या तर तुम्ही नाही घातल्या तरीही चालू शकतं. तर हे खोबरं आणि पोहे मी मिक्सरमधून फिरवून घेते. तर खोबरं आणि पोह्याची मी इथे पावडर करून घेतलेली आहे. खूप अगदी बारीक करायचं नाही, कारण जास्त फिरवलं तर खोबऱ्याला तेल सुटतं. तर मी हे थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. उरलेल्या सगळ्या गोष्टी पुन्हा आपण मिक्सरमधून फिरवून घेऊयात. यामध्ये शेंगदाणा आहे, तीळ आहे, यालाही तेल सुटतं, त्यामुळे तेही आपण थोडंसं जाडसरच फिरवून घेऊयात. मिक्सरमधून या सगळ्या गोष्टी मी फिरवून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये मी एक चमचाभर सुंठ पावडर घालून घेते. सुंठ पावडर घातल्यामुळे स्वादही छान लागतो आणि सर्दी खोकल्यासही चांगलं. आणि पाव चमचा वेलची जायफळ पूड घातलेली आहे. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये गूळ किती घालायचा हे प्रमाण ठरवण्यासाठी हे जे आपलं मिश्रण आहे ते आपण मोजून घेऊयात. हे जे मिश्रण आहे त्याच्या निम्मा गूळ आपल्याला घ्यायचा आहे. त्यामुळे जर यामध्ये तुम्ही शेंगदाणे वाढवले, पोहे वाढवले किंवा फुटाणे कमी केले तर तुमच्या या पावडरचं जितकं मिश्रण होईल त्याच्या निम्मा गूळ तुम्हाला घ्यायचा आहे. आपलं दोन वाटी मिश्रण झालं. आता हे उरलेलं मिश्रणही मी मोजते. तर मला वाटतं हे साधारण अर्धा वाटी मिश्रण असेल. तर हे बरोबर अडीच वाटी आपलं संपूर्ण लाडूचं मिश्रण आहे. या अडीच वाटी मिश्रणासाठी आपण सव्वा वाटी गूळ वापरणार आहोत. तर बरोबर सव्वा वाटी गूळ तुम्ही या मिश्रणाबरोबर घेऊन मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. पण नेमके आमच्या इकडचे लाईट गेले त्यामुळे मिक्सरमधून फिरवता येणार नाही, म्हणून मी आता कढईमध्ये गूळ थोडासा वितळून घेते. गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचाभर साजूक तूप घालून घेते. आता यामध्ये मी सव्वा वाटी गूळ घालते. हा एक वाटी गूळ आणि हा पाव वाटी गूळ. आता इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही आहे, गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. तुम्ही या पद्धतीने गूळ वितळून घेऊनही लाडू करू शकता किंवा गूळ मिक्सरमधून फिरवून घेऊनही लाडू करू शकता. तर अगदी दोन तीन मिनिटातच गूळ अगदी व्यवस्थित वितळलेला आहे. यामध्ये अजिबात एकही गुळाचा खडा नाही आहे. आता यामध्ये आपण जे मिश्रण केलेलं आहे ते घालून घेऊया. गॅसची फ्लेम इथे मी बंद केलेली आहे आणि संपूर्ण गुळामध्ये हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गुळामध्ये संपूर्ण मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं गार होण्याची आपण वाट बघूया, म्हणजे आपल्याला लाडू वळण्याइतपत कोमट होण्याची वाट बघूया. तर हे मिश्रण लाडू वळण्याइतपत कोमट झालेलं आहे. पाववाटी साजूक तूप मी थोडं गरम करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालते. एक चमचाभर तूप मी बाजूला ठेवते, जर नंतर गरज वाटली तर मी ॲड करीन.
मिश्रण मला थोडं कोरडं वाटतंय, त्यामुळे उरलेलं एक चमचाभर तूपही मी यामध्ये घालते. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण लाडू वळायला घेऊया. लाडू एका हाताने अगदी सहज वळले जात आहेत, म्हणजे आपलं तुपाचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. साधारण एका हातात मावतील इतकं मी लाडूचं मिश्रण घेतलेलं आहे. वरून लाडू थोडा छान दिसावा म्हणून मी एखादा बदामाचा कापही त्याला लावून घेते. मी लाडू खूप मोठे करत नाहीये, मध्यम आकाराचे लाडू करते आहे. तर लाडू अगदी सहज वळले जात आहेत. आपला एक लाडू तयार झालेला आहे. असेच मी बाकीचेही लाडू वळून घेते. तर इथे आपले सगळे लाडू वळून झालेले आहेत. या संपूर्ण प्रमाणात आपले बरोबर अठरा लाडू झालेले आहेत. तुम्हाला एक लाडू मी तोडून दाखवते. लाडू अगदी परफेक्ट होतो आणि चवीला खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच छान लागतो. तर असे हे अगदी झटपट होणारे मस्त चवीचे सुदामा लाडू किंवा गोविंद लाडू तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये एखादा हार्ट द्यायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.